मित्रो नमस्कार. आज आपण आलोय महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यात, परांडा तालुका, पिंपळवाडी गाव. एक असा युवक मित्रांनो, खरं तर खूप कौतुकाची गोष्ट आहे. जगभरात आणि देशभरात अनेक तरुण व्यसनाधीन आहेत मित्रांनो, आजूबाजूला सुद्धा तशीच परिस्थिती, पण तरीही तो तरुण स्वतःची शरीर यष्टी समृद्ध करण्यासाठी मित्रांनो जो काही देशी आहार आहे तो फॉलो करतो, त्यात सातत्य ठेवतो. देशात एक नाव खूप चर्चेत आलं, अंकित भर्यानपुरी. देसी वर्कआउट करून त्यांनं जग फिटनेसच्या दृष्टीने किती अवेअर केलं हे काय वेगळं सांगायची गरज नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्यांना नॅशनल क्रिएटर अवॉर्ड सुद्धा देण्यात आला मित्रांनो. तुम्ही अनेकांनी अंकित भर्यानपुरेचे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती कुठे ना कुठे बघितले असतील. तसाच एक युवक आपल्या महाराष्ट्रात धाराशिव जिल्ह्यात मित्रांनो दैनंदिन व्यायाम करत असताना त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड करतो आणि सोशल मीडिया त्याला अक्षरशः डोक्यावर घेते मित्रांनो. मी तुम्हाला नेहमीच सांगतो, जे रिअल असतं, जे खरेखुरेपणा असतो तो माणसाच्या काळजाला हात घालतो मित्रांनो. तसंच फिटनेसच्या क्षेत्रामध्ये, शरीरयष्टी समृद्ध करणाऱ्या सगळ्या क्षेत्रामध्ये संकेत गायकवाडने माणसाच्या काळजाला हात घातला मित्रांनो आणि अनेक युवकांचे कान डोळे उघडे केले. बघा, शरीरयष्टी उत्तम ठेवता येते गावाकडे राहून सुद्धा. आम्हाला शहरातल्या अनेक फिटनेस एक्सपर्टची मुलाखत घेता आली असते मित्रांनो. आम्ही इतका प्रवास करून धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यातल्या पिंपळवाडी गावात येण्याचं कारण एकच होतं, ग्रामीण भागात राहून सुद्धा स्वतःचं शरीर उत्तम ठेवता येतं. त्यानं ते कसं ठेवलं, त्याचा आहार काय आहे आणि तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्रातल्या अनेक तरुण तरुणींना फिटनेसचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आज आहे संकेत गायकवाड. संकेत नमस्कार.
जय शिवराय भावांनो.
संपला विषय. हा जो मुद्दा होता ना, ते मनाला हात घालणारा होता मित्रांनो. अंकित भर्यानपुरेचं एक वाक्य आहे, राम राम भाई साऱ्यांनो, आणि महाराष्ट्रात एक वाक्य आहे, काय?
जय शिवराय भावांनो.
जय शिवराय भावांनो. वा, सकाळी व्यायाम झाला?
झालाय.
किती वेळ व्यायाम केला सकाळी?
सकाळी एक तास केला.
एक तास व्यायाम केला. काय काय केलं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये जोर मारले, सपाटी मारले, दोर मारले दहा.
हा, ते पाठीमाग दोर उभा आहे तो दोर मारले.
हम्म.
हा,
आणि बायसेपचा वर्कआउट केला थोडा.
बायसेपचा वर्कआउट केला. हे सगळं पूर्णपणे देशी पद्धतीने.
हा दे.
मग नाश्ता केला की नाही अजून?
नाही, आता गेल्यानंतर थंड आहे.
आता काय करणार नाश्ता मग? थंडाई.
हम्म.
थंडाईची प्रोसेस काय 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 टाकतो, कशी कशी बनवतो?
त्याच्यामध्ये बदाम, इलायची, मगजबी, खसखस, बडीशेप जायफळ आणि काळी मिरी.
हा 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 कसं का? हा, आता हे जे सगळे पदार्थांची नावं घेतली ड्रायफ्रुट्स मित्रांनो, हे ग्रामीण भागातल्या अनेक युवकांना महागडे वाटतात, जरा महाग आहे बाबांनो असं वाटतं.
हम्म. हा मग
ते एकदा क्लिअर करून टाक, म्हणजे त्याचा नेमका खर्च किती येतोय.
आता मी मारतोय रोज पन्नास बदमाश थंडाई.
पन्नास बदमाची, पन्नास बदम म्हणजे का साधारणपणे किती पावशेर का किती ग्राम?
हा. आता ते पावशेर नाही सांगताय ना, पन्नास बदाम घेतो.
पन्नास बदाम, ठीक आहे, आपण ते टाकू स्क्रीनवर.
हम्म. आणि त्याच्यामध्ये खसखस इलायची मला एक अं, महिन्याला लागतात बदाम एक तीन चार किलो.
तीन चार किलो बदाम लागतात.
हा.
तीन चार किलो बदाम म्हणजे सातशे रुपये किलोनं बदाम पकडा किंवा हजार रुपयानं पकडा.
हा, सातशे.
आणि हजारनं पकडलं तर तीन हजार रुपये झाले.
हा, ते
सातशे म्हणजे सात त्रिक एकवीस, एकवीसशे रुपये झाले.
एकवीसशे रुपये.
हे बदामाचे झाले. खसखस, जायफळ वगैरे, बडीशोप चारशे पाचशे
त्याला चारशे पाचशे रुपये लय झाले. ते पण दोन महिने जाते एकदा आणल्या.
एकदम. म्हणजे किती ग्राम वगैरे आणता?
एक अं, खसखस आणतो एक शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम.
हा,
परत धने घरीच असतात.
धने तर घरीच असतात.
हा हा.
हा, ते एक साधारण ॲव्हरेज खर्च आपण दोन अडीच हजार, एकवीसशे ते तीन हजारचा बदाम पकडू आपण, फक्त बदामाचा खर्च महिन्याचा तीन किलो बदामाचा.
हं, ते ना बदाम. हम्म,
आणि खसखस, जायफळ, धन वगैरे बडीशोप जे आहे ते सगळे मिळून पाचशे रुपयेच पकडू.
हम्म. पाचशे रुपये.
म्हणजे मित्रांनो तीन ते साडेतीन हजार रुपयेच हा जो हेवी खुराक म्हणतो ज्याला आपण आपण ब्रेकफास्टला वगैरे घेतला पाहिजे.
हम्म, हम्म.
आती घेणं पण चांगलं नाही, पण मीडियम तरी घेतला पाहिजे.
मीडियम
ग्रामीण भागात अनेकांचं बॉडीचं प्रोटीन रिक्वायरमेंट वगैरे कव्हरच नाही होत है ना, अनेकांचे होत नाही आपल्यापैकी.
हम्म. कवरच होत नाही. होत नाही.
आता हा तीन ते साडेतीन हजाराचा खर्च आहे मित्रांनो.
हां.
आणि जेवणाचं,
जेवण घरचंच.
जेवण घरचं, अं, जेवणात काय काय असतं?
हां. सकाळी कडधान्य खातो.
कडधान्य, हा
त्याच्यानंतर एक भाकरी, त्याला तूप वगैरे लावायचं, त्यासोबत दही, त्यासोबत नंतर अं, भाजी काय असेल ती घरची पालेभाजी, त्यासोबत सलाड एक बीट एक ककडी.
हा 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 बीट, काकडी वगैरे.
हम्म.
म्हणजे ह्याच्यातून प्रोटीन रिक्वायरमेंट कव्हर होते.
प्रोट
आता मला सांगा मित्रांनो, म्हणजे खरंच बोललं पाहिजे कारण काय वस्तुस्थिती आहे. काही ठिकाणी मावा म्हणतात, काही ठिकाणी खर्रा म्हणतात.
हम्म.
हा रोजचा कमीत कमी प्रत्येक व्यक्ती पन्नास रुपयाचा खात असेल मित्रांनो.
हम्म.
स्वतःला काहीतरी वाटाय पाहिजे हो. रोज पन्नास रुपयानं महिन्यास किती झालं? दीड हजार रुपये झालं, बरोबर आहे.
दीड हजार रुपये. हम्म.
आणि म्हणजे मी कमीत कमी पन्नास म्हणलो, त्याच्यापेक्षा जास्त लागतो. जोडीदार भेटला त्याला दिला, स्वतःला भेटला, ठीक आहे. मला खाणं ना खाणं मला त्याच्याबद्दल काही घेणं देणं नाही मित्रांनो.
हम्म. हम्म.
पण एक लक्षात घ्या, आपण म्हणतो ना शरीर करायला पैसे लागतात, पैसे लागतात, ह्या पट्ट्याकडून शिका मित्रांनो. कमी पैशात सुद्धा उत्तम शरीरयष्टी ठेवता येते, येते ना?
येते.
जरा एकदा ते एक्सप्लेन कर कसं कसं.
म्हणजे आता कसं घरीच आहे सगळं. दही खायचं, दूध खायचं, तूप खायचं. त्याच्यानंतर थंडाईला नॉर्मल खर्च होतो. त्याच्यामध्ये पण मटेरियल भरपूर काय घरी भेटून जातं आपल्या. हम्म. त्याच्यानंतर संध्याकाळी पण आपण डाळी वगैरे त्याच्यातनं प्रोटीन घेऊ शकतोय. डाळी तुम्ही खाल्ल्या त्याच्यातनं प्रोटीन इंटेक. आणि दूध सगळ्यात महत्त्वाचं. सगळ्याला असं वाटतं की दुधामध्ये फॅट आहे, पण ते आपलं वर्कआउट जर गावठी असेल तर त्याच्यामधनं कव्हर होऊन जातंय ते.
वा, हा हा.
हां, त्याच्यामुळं दूध ही कम्प्लीट प्रोटीन सोर्स असं मला वाटतं.
दूध, milk is complete protein source.
हां.
मित्रांनो, हे वाक्य लक्षात ठेवा. दूध त्यामधून जे काही घटक मिळतात बॉडीला ते खरंच कौतुकास्पद आहेत.
हं.
दूध खाणारे न खाणारे तो भाग नंतरचा मुद्दा, आपण तो चर्चेला घेऊ कधीतरी. पण आत्ता सध्या ग्रामीण आणि तू महत्वाचं म्हणजे प्युअर व्हेज बॉडी आहे ना, व्हेज बॉडी मित्रांनो, हे लक्षात घ्या.
हां, व्हेज बॉडी.
प्रोटीन घ्यायचं म्हटलं की यार चिकन लेग पीस आले, ह्या वाक्याला छेद दिला या भावानं आपल्या.
हं. आणि त्याच्याबद्दल सांगतो, त्याच्या आधी मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे.
हा हा
मी आधी दोन तीन प्रयत्न केले सोडायचं, पण सुटलं नाही. पण तिसऱ्या वेळेस सुटलं आणि ते फक्त इंस्टाग्राममुळे सुटलं.
हा हा कसं काय ते?
कारण फॉलोअर्स वाढले.
बर.
फॉलोअर्स वाढले की मग पहिलं नवीन नवीन काय झालं की सांगायचं मी व्हेजिटेरियन आहे, पण ते मला चुकीचं वाटायला लागलं की मी पण खात होतो कधी मध्ये त्यावेळेस.
हा. <laughs>
त्याच्यामुळं ते मला मोटिवेशन भेटलं की पोरांनी भरपूर विचारलं.
हा.
मग मी सुरुवात केली, सोललं आधी.
हा.
सोललं ती मग पूर्ण पाकच माळ घातली की पूर्ण सोडून दिलं.
आता प्रश्नच नाही ना.
हा प्रश्न.
वा, खूप चांगली गोष्ट आहे.
हं.
आणि बॉडी शक्यतो शाकाहारातून तयार झालेली बॉडी असताना ती सात्विक आणि थोडी चांगली असते असं मला वैयक्तिक वाटतं मित्रांनो. सकाळी किती वाजता उठतो?
पाचला.
डॉट पाचला.
हं.
झोपतो कितीला?
रात्री झोपतो साडेनऊ नऊला.
म्हणजे झोप व्यवस्थित होते, कारण बॉडी करताना खूप महत्वाचं.
हा, व्यवस्थित. झोप महत्वाची.
एकदा सांग, म्हणजे अनेक जण रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत मोबाईल बघतात, त्या पोरांना सांग जरा काय तर सल्ला.
नाही, ते मोबाईल नऊच्या पुढे बघितलाच नाही पाहिजे असं मला वाटतं वैयक्तिक, माझ्यासाठी स्वतःसाठी.
ओके ओके.
हा, जर मला जर एडिटिंगला जर उशीर झाला तर मी पहाटे उठून करतो कधी कधी.
हम्म. पहाटे उठून.
हा,
हा हा,
तेवढंच, दुसरं काय. नऊच्या आधी मी झोपतोच कंपल्सरी. हां,
चांगली गोष्ट आहे. आणि सकाळ पाचला
पाचला उठायचं.
पाचला उठल्या उठल्या पहिलं काय खातो वगैरे काय?
खातो ना, ड्रायफ्रूट खातो.
काय खा? ड्रायफ्रुट्स खातो.
हां,
ओके. त्याच्यानंतर व्यायाम.
त्याच्यानंतर व्यायामला जातो.
आई वडील काय म्हणतात?
आयडल काय काय नाही, त्यांच्या त्यांच्या नादात, मी माझ्या नादात. <laughs>
हा, नाही, शरीरयष्टी खरंच सांभाळण्याचा नाद पाहिजे.
हम्म.
तू व्यवसाय करतोय, कशाचा व्यवसाय आहे?
हां, आरो प्युरिफायर फिल्टर.
फिल्टरचे काय करता?
हम्म. ग्रामपंचायत जे आरो असतात त्याची कामं करतो.
हा, ग्रामपंचायत कामं करतो.
हां, आणि घरगुती फिल्टरचे पण आरोचे.
मित्रांनो बघा मित्रांनो, व्यवसाय सांभाळत हे सगळं करतोय. तुम्हाला वाटत असेल की यंग आहे म्हणजे काय बाबा घरचे पैसे देत असतील, असं नाही. स्वतःचा व्यवसाय सांभाळत सांभाळत ह्या सगळ्या गोष्टी करतोय मित्रांनो. हे खूप कौतुकास्पद आहे. संकेतजींच्या वयाची अनेक मुलं मुली हे त्यांनाच माहिती ते कसा वेळ वाया घालवतात, पण खरंच अशा तरुणांकडून आपण शिकलं पाहिजे की आपली शरीरयष्टी कशी उत्तम ठेवली पाहिजे. संध्याकाळी व्यायाम करतो रोज?
हा, रोज सकाळ संध्याकाळ.
संध्या दोन टाइम व्यायाम करतोय.
हा.
अं, सुरुवातीला तब्येत खूप बारीक होती तुझी.
हा, नाही, सुरुवात स्टार्टिंगला ज्यावेळेस होती दोन हजार सतराला त्यावेळेस जाड होतो.
हा, जा सतरा जाड होता.
हा, आहेत.
फोटो वगैरे आहेत का स्क्रीनवर? दिसतील तुम्हाला फोटो मित्रांनो.
हम्म.
हा,
त्याच्यानंतर रनिंग करून बारीक झालो, बावन्न के जी पर्यंत आणलं.
बावन्न के जी पर्यंत रनिंग करून बारीक झालं.
हा.
हे किती साली?
ही दोन हजार एकोणीस वीसला, एकवीसला एकवीसला हा.
म्हणजे कोविडच्या दरम्यान. कोविडच्या दरम्यान. कोविडमुळे जास्त फिटनेस बद्दल अवेअरनेस झाला असं काय आहे का?
हा, तसं म्हणजे विषय काय झाला, भरती करत होतो.
पोलीस भरती, आर्मीची भरती करतो, लक्ष द्या.
नाही नाही, आर्मी फक्त. हम्म.
हा.
त्यावेळेस पहिल्या वेळेस गेलो, हाईटला फेल झालो आणि माघारी आलो.
अरे अच्छा.
मग दुसऱ्या वेळेस प्रयत्न केले भरपूर, पण भरतीच निघली नाही त्यावेळेस. एक दोन दोन वर्ष त्यात गेले, लॉकडाऊन पडलं होतं.
ओ.
आणि त्याच्यानंतर लॉकडाऊन पडलं, मग मग भरतीचा नाद मी सोडला पूर्ण. व्यायामाचा नाद लागला मला. व्यायामाचा नाद पहिल्यापासूनच होता, पण परत जास्त लागला.
हम्म. जरा जास्त वाढलं ते.
हा, मग दोन हजार बावीस पासून सुरुवात झाली बॉडी बनवाय, मला बी नाद लागला म्हणजे.
आता सोबतची काय मुलं भरती झालेली वगैरे?
अं, सोबतच सध्या तर एक जण झालाय.
एक जण झाला.
हा.
मित्रांनो, भरतीसाठी प्रयत्न करत असताना भरती नाही होऊन झाल्याचं दुःख वेगळंच असतं. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्यांना हार मानली नाही मित्रांनो. आज फिटनेस क्षेत्रात संकेतचं भविष्यात खूप नाव होईल आणि तुला नाव होण्यासाठी खूप शुभेच्छा आमच्या, त्यासाठी तर आम्ही आलोय.
हम्म.
मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर सोशल मीडियामध्ये आलो, मग सुरुवात केली, त्यावेळेस काय भेटलं नाही.
हा.
मग नंतर काय केलं, नॉलेज घेतलं पूर्ण त्या गोष्टीचं.
हा.
असं ठरवलं की आपण जे करतो तेच लोकांना सांगायचे, दुसरं कॉपी वगैरे काय केलं नाही.
हा.
मी जे केलं तीन चार वर्ष ते लोकांना सांगायला सुरुवात केली आणि ते लोकांना आवडलं, मग झालं.
हा. हा हा.
मग
पहिला व्हिडिओ कधी टाकला होता इंस्टाग्रामला?
इंस्टाग्रामला पहिला हिरो एक सहा महिन्यापूर्वी पहिला हिरो बोलून टाकला.
सहा महिन्यात. सहा महिन्यात बोलता काय टाकला होता त्यावेळी?
अं, थंडाईची रेसिपी पहिली.
थंडाईची रेसिपी. त्याच्यानंतर मला वाटते टोफूची पण रेसिपी केली होती.
हा, टोपोची आता केली.
टोफूची काय काय जरा कळू दे सगळ्यांना.
टोपो म्हणजे आता कसं आहे, आणि ती सगळ्यात महत्वाचं, कंटिन्यू खाणं चांगलं नाही.
कंटिन्यू खाणं चांगलं.
हा, फक्त प्रोटीनसाठी तुम्ही एक आठ दिवसातनं दोन मील त्याच्या घेऊ शकताय. हा, त्याची रेसिपी सोयाबीन घ्यायची आधी, ते भिजवून ठेवायचं रात्रभर.
हा, त्याची काय रेसिपी सांगितलेली?
सकाळी उठल्यानंतर ते घ्यायचं, मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करायचं आणि जसं आपण थंडाई गाळतो तसं गाळून घ्यायचं. जशी परत पनीरला आपण उकळी फोडतो तशी त्या दुधाला पांढऱ्या निघलेला उकळी फोडायची. लिंबू घ्यायची दोन, थोडं पाणी घ्यायचं का पण ते लिंबू टाकायचं पिळून त्याच्यात आणि ते परत त्याच्यामध्ये टाकायचं गरम झाल्यानंतर.
अरे हे अनेक अनेक मुला मुलींना जमत नाही, तुला कसं काय जमलंय फिटनेस?
हम्म. जमतंय घरी.
नाही नाही.
हे म्हणजे विषय कसा, घरी आई करते ना, हा मग हेच सांगितलं, झालं व्हायरल.
हा. हा हा. व्हायरल झालं. वा मित्रांनो, एक लक्षात घ्या, अं, किती दैनंदिन जीवनातल्या किती साध्या सरळ गोष्टीतून तो स्वतःची शरीरयष्टी उत्तम ठेवतोय, किती कौतुकास्पद आहे बघा. आपल्यापैकी अनेक जणांना व्यायामाची आवड आहे, खरंच एकदा त्यांनी संकेतला फॉलो केलं पाहिजे. त्याचे सगळे व्हिडिओ बघा तिकडे जाऊन मित्रांनो, ही मुलाखत झाल्यानंतर, कारण खूप इंटरेस्टिंग आहे.
आता काय म्हणजे हा व्यायाम पुढे कंटिन्यू करायचा आहे?
हा, कंटिन्यू.
तर भरती तर नाही, भरतीचं तर डोक्यातनं भरतीचा विषय सोडून दिला.
नाही, भरती विषय सोडून दिला.
पोलीसला तर ट्रायच नाही, फक्त जायचं तर आर्मीतच जायचं होतं.
हं.
ओके, शिक्षण किती झालं?
माझे शिक्षण बारावीत झालेले आणि बी एला बाहेरून केलेले.
बर, वाय सी एम मधून.
हा.
ओके, व्यवसाय सांभाळत सांभाळत.
हा, व्यवसाय.
ग्रामीण भागात अनेक गोष्टींची कामं असतात शेतामळ्यातले मित्रांनो, लक्षात घ्या. कसं असतंय, सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या मिळून सुद्धा अनेकांना शिक्षण घेता येत नाही, पण व्यवसाय आणि स्वतःची शरीरयष्टी उत्तम ठेवून याने ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे, हे खूप कौतुकास्पद आहे. संकेतचा दुसरा व्हिडिओ असणार याच्या पुढचा मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून त्याची वर्कआउटची रूम वगैरे आणि त्याचा प्रत्येक माणसाच्या वैयक्तिक आयुष्यात संघर्ष असतो मित्रांनो, ती सक्सेस स्टोरी असो किंवा नसो, अनसक्सेस असो, पण त्याचा संघर्ष असतो. त्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये बोलून घेणार आहे, बोलणार आहोत. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी the highway या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला, इंस्टाग्रामला फॉलो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आवडलं तर, आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. संकेत, तू वेळ दिला त्याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.